नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या हॉटेलमधले वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. त्यामध्ये आपण बघतोय हा आहे कॉर्न पालक डोसा, जो पालक आणि कॉर्न म्हणजेच मक्का त्याच्यामध्ये बनवला जातो. मक्का चॉप करून पालकमध्ये शिजवून मग हा डोसा बनवला जातो. त्याच्यासोबत आपण कोकोनट चटणी जी तिखट नसते आणि ही दुसरी कोकोनट चटणी जी तिखट असते, त्याच्यामध्ये लाल मिरची ॲड केलेली असते आणि सांबर, हे सगळं आपण या कॉर्न पालक अ, डोशासोबत देतो. चवीला अ, खूप चांगला आहे आणि उत्तम अशा दर्जेदार क्वालिटीमध्ये हा बनवला जातो. त्यामुळे एकदा आपण हा नक्कीच ट्राय करावा. आता आपण अ, बघणार आहोत हा म्हैसूर मसाला डोसा. म्हैसूर मसाला डोसा म्हणजे मसाला डोसा जसा असतो त्यामध्ये फक्त म्हैसूर चटणी ॲड केलेली असते. ही म्हैसूर चटणी चटपटीत अशी टेस्टला असते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, शेजवान चटणी वगैरे असं सगळं मिळून ती चटणी बनवली जाते. त्याच्यामुळे ती अ, चटपटीत असते टेस्टला. कोकोनट चटणी आणि ही तिखट कोकोनट चटणी आणि सांबर हे प्रत्येक आपण डोशासोबत देत असतो. आता आपण बघणार आहोत पनीर चटपटा. पनीर चटपटा म्हणजे ते त्याच्या नावासारखंच चटपटीत अशी ही डिश आहे. तर यामध्ये पनीर आपण अ, असं लांबसर कापून त्याला आपण कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसाले मिसळून त्याची कोटिंग केली जाते आणि त्याची जी ग्रेव्हीची टेस्ट असते ही टेस्ट चटपटीत असते. त्याच्यामुळे याला पनीर चटपटा असे नाव पडलेलं आहे. ही पण खायला खूप अतिशय चटपटीत आहे. तुम्ही एकदा जेवणात एकदा ही घेऊ शकता. आता आपण बघणार आहोत व्हेज अंगारा. हा व्हेज अंगारा म्हणजे ही अ, तिखट अशी डिश आहे. ज्याला स्पायसी खायची इच्छा असेल तो शंभर टक्के ही डिश ट्राय करू शकतो. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मिक्स व्हेजिटेबल मिक्स करून ही भाजी बनवली जाते. यामध्ये फ्लावर आलं, गाजर आलं, बीन्स आलं, बेबीकॉर्न आलं, मशरूम आलं, पनीर आलं, ग्रीन पीस आलं, असे सगळे प्रकारचे व्हेजिटेबल मिक्स करून आपण ही डिश बनवतो. चवीला खूप चांगली आहे पण तिखट आहे. ज्याला कोणाला जर तिखट खायचं असेल तर शंभर टक्के आपण ही व्हेज अंगारा ही डिश ट्राय करू शकता. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत पिठला किंवा झुणका. ॲक्च्युली आपल्यासमोर आता जो आहे तो झुणका आहे. यामध्ये दोन प्रकार असतात, एक पिठला आणि झुणका. आपण आता बघतोय तो झुणका आहे. याच्यामध्ये पिठलं पण असतो. पिठल्या आणि झुणक्यामध्ये फरक फक्त एवढाच असतो की पिठल्यामध्ये दही टाकून तो पातळ बनवला जातो आणि झुणका हा फक्त मसाले टाकून, बेसनासोबत मसाले टाकून हा कोरडा बनवला जातो. हा खाण्यास मसालेदार असतो, म्हणजे थोडा तिखट असतो आणि पिठलं हे तिखट नसतं. हाच या दोघांचा फक्त फरक आहे. आपल्याला जो हवा आहे तो आपण बनवून देऊ शकतो. उत्तम महाराष्ट्रीयन डिश आहे ही, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर आप- आपण जे बघतोय हे चायनीजचं स्टार्टर आहे. याचं नाव आहे ग्रीन गार्लिक मंचुरियन. याच्या नावाप्रमाणेच हे जे आपलं मंचुरियन असतं, हे मंचुरियन पालकामध्ये बनवलेलं असतं. पालक आणि लसूण, लसूण याच्यात खूप अ, जास्त प्रमाणात असतो, त्याच्यामुळे ज्याचं नाव ग्रीन गार्लिक मंचुरियन असं आहे. खाण्यासाठी ही एक युनिक डिश आहे, एकदा नक्की ट्राय करा. प्रत्येक ठिकाणी भेटत नाही, आमच्याकडे एकदम विशिष्ट प्रकारची बनवून भेटते.
आपण हा जो बघतोय हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे. हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक चांगल्या प्रतीचं दूध तसेच स्ट्रॉबेरी क्रश आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम असे तीन वस्तू मिळून हा स्ट्रॉबेरी शेक बनवला जातो. हा सुद्धा खूप विशिष्ट प्रकारे बनतो आणि खूप युनिक टेस्टने आपण सगळ्यांना देत असतो. हा एकदा नक्की आपण ट्राय करा. आता आपण बघतोय ती जी आमची स्पेशल उपवास थाळी. याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आपण बघतोय ते भगर आणि शेंगदाणा यांचं बनवलेला हा पराठा आहे. नंतर आपण याच्यामध्ये साबुदाणा खिचडी पण देतो, भगर देतो. भगर, शेंगदाणा आणि हिरवी मिरची याची बनवलेली ही आमटी जी उपवासाला चालणारी असते. हा साबुदाणा वडा आणि ही दही शेंगदाणे मिळून बनवलेली चटणी, ह्या चटणीची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. त्याचप्रमाणे शुद्ध गावरान तुपात बनवलेला हा बटाट्याचा शिरा, गावरान तूप आणि ड्रायफ्रूट्स, बटाटा हे सगळं मिळून आपण हा शिरा बनवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बटाटा शिरा आपण गुळात बनवतो, त्यामुळे डायबिटीसवाले लोक पण याला शंभर टक्के खाऊ शकतात. ही सगळी थाळी बनवत असताना प्रत्येकाचा उपवास मोडणार नाही किंवा कोणाच्याही भावना दुखावणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेतलेली आहे. त्यामुळे ही उपवास थाळी तुम्ही निसंकोचपणे खाऊ शकता. आपल्या हॉटेलचा पत्ता आपल्याला माहितीच आहे, हॉटेल ग्रँड प्रभू मुंगसे गावासमोर, मालेगावपासून आठ किलोमीटर, मुंबई ना आग्रा नॅशनल हायवे. धन्यवाद.